नमस्कार, School Master चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचा वर्ग बदल कसा करावा याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम विद्यार्थी या मेनूवर क्लिक करा. त्यानंतर वर्ग बदल या सब मेनूवर क्लिक करा. आपल्यासमोर वर्ग बदल नावाचा तपशील दिसेल. आता वर्ग बदल करण्यासाठी विद्यार्थी एका वर्गामधून दुसऱ्या वर्गात बदल करायचे आहे ते निवडा. फ्रॉम म्हणजे विद्यार्थी पूर्वी कोणत्या वर्गात होते ते निवडा. वर्ष म्हणजे मागील शैक्षणिक वर्ष निवडा. त्यानंतर वर्ग तुकडी सिलेक्ट करून दाखवा बटनावर क्लिक करा. आपल्यासमोर वर्गातील मुलांची यादी ओपन होईल. या ठिकाणी टू या कॉलममध्ये नवीन शैक्षणिक वर्ष निवडा. त्यानंतर ज्या वर्गामध्ये विद्यार्थी प्रमोट करायचे आहे तो वर्ग व तुकडी निवडा. आता खालीलपैकी ज्या विद्यार्थ्यांना प्रमोट करायचे आहे त्यांच्यासमोर टिक केली आहे. जर आपणाला यांपैकी ज्या विद्यार्थ्यांना प्रमोट करायचे नसेल त्या विद्यार्थ्यांच्या समोरील चेक बॉक्सवर अनटिक करा व विद्यार्थ्यांची यादी तपासा. यादी तपासून झाल्यानंतर पुढील वर्गात पाठवा या बटनावर क्लिक करा. आपण निवडलेल्या वर्गामध्ये सदर विद्यार्थ्यांचा वर्ग बदल सेव्ह होईल. यानुसार शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा वर्ग बदल करता येतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असल्यास School Master चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी यश कम्प्युटर्स आणि IT solutions यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.